एक वेगळा विक्रम, एक दोन तीन क्रमांक बैल सगळी म, घडवलेत. आता दोन नंबर के अं, तीन नंबर केला.
तीन नंबर आपल्या वजीरना केला, दोन नंबर जालवानाच केला आणि एक नंबर राजाना.
हा हा. ही सगळी एका दावणीची बैल.
तिन्ही सगळे आपले तिन्ही बैलांना तिन्ही नंबर
आज चिमण्या पण फायनलला राहिला असताना चार नंबर आपलेच होते शंभर टक्के.
बर, काय मग एवढं कसं तयार करण्यामागे काय करता?
काय
काय वेगळ्या पद्धतीचं इंजेक्शन वगैरे वापरता असं म्हणतात का नाही?
तसं काही नाही, आपलं कष्ट आहे. कारण आपलं स्वतः जे आहे ना, आपण एवढी मेहनत घेतो कोणीच घेणार नाही.
हम्म.
हा, आपल्याला मेहनतीचा यश भेटतो.
आपण मेहनत म्हणजे नक्की काय? बैल तर सग- बै- बैल तर बैल तर
लोकाला काही बी बोलते हो, बोलायचं काही नाही.
इंजेक्शन मारणारे असते तर मग दोन महिने बिना गुलालाच बैल राहिला ना.
काय म्हणताय?
इंजेक्शन मारले असते दोन महिने बिना गुलालाच बैल कस काय राहिला असतं?
तेव्हा कुठे गेले का इंजेक्शन?
डायरेक्ट सलग एक नंबर करणार ना बैल.
काय आलं सर, अं, बोलण्याचा योग असा की रात्री शाकीरभाई नवाबभाई आपल्या इथे होते राहण्यासाठी, तर मी त्या बैलांची निगराणी पाहिली. त्यांनी बैल उतारला, लगेच रतीब, लगेच त्याला पाणी, लगेच जेवण, बैलाला वरून कापड. सकाळचे सहा वाजता कडक गरम पाण्याने बैल धुवून काढले. मग एवढी सेवा ही अं, शाकीर जाकीर करतात.
सेवा आणि ते सेवेचंच फळ आहे.
शंभर टक्के.
म्हणजे.